जय मल्हार मित्रांनो. टॉवेल कशाला आणलाय तुम्ही?
त्या तुला ते
मला आहे की
हे गाडी आणले, गाडी पोचवला दादाला एक दोन, मला एक,
हा होय.
ಇದು ವರ್ಷಲ್ का ಆ ಆ
तुला कमी झाले काढू दे.
गाडी वर्षल का ಮೂರು ಆ
ते मम्माला मोठी
कसा
हे मोठी आहे, ते लहान घरात आहे.
एवढं मोठं टॉवेल दाखवा दाखवा इकडे बघू. बापरे हो बाई, बघा टावल किती मोठा आहे. बघू अजून एकदा इकडं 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 दाखवा, कॅमेऱ्यामध्ये दाखवा किंवा
चार गाडीला आहे.
ते काय डिझाईन आहे का माग बघू.
साडेचारशे रुपये दिले.
बाई डिझाईन पण आहे, लेडीज वाटतं टावल.
गाडी वर्षल ಮೂರು ಮೂರು
बघा टावल किती मोठा आणले त्यांनी.
ಪಪ್ಪ ಮೂರು ಮೂರು ಗಾಡಿ
बाई दोन जण बसते त्याच्यामध्ये.
ಪಪ್ಪ ಮೂರು ಗಾಡಿ ಓಡಿಸಲ್ಕ
झोपायला
ह
झोपून बघू
ಚಾನ್ ಕಾರ್ಕೊಂಡು ಬಿಡ್ತಾ.
ना
हे सर
अजून काय आणलाय? ते पाणी पडतंय का बघा की बाहेर थोडं बघू. वा वा मस्त नूडल्स. अजून काय? कोबी मंचुरी, कोबी मंचुरी हो का? कोबी मंचुरी कोणा कोणाला आवडतं नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. बाई आज काय फुल एन्जॉय. बघा हा नूडल्स आहे, हा मंचुरियन आहे, कोबी मंचुरियन. ई बाई सगळं तेलकट तेलकट लागलं खाली. बघा मस्त ह्याचं चालू झालं बघा. हे श्रीषा, श्रीषा हिचं पण चॅनल आहे बरं का. आता दोन तीन दिवस झालं काढलं तिचं पण चॅनल. जानू हे श्रीचे पप्पा आत्ता आलेत बघा, सकाळी गेलेले आत्ता आले.
ए दे दे
ए भांडू नका, भांडू नका. कशासाठी भांडताय तुम्ही? भांडायचं नाही. कशाला भांडायचं?
दोघं बाहेर करायचं.
हा चला बाहेर खेळा, बाहेर. जास्त आगाऊ नकोय.
त्याचं तू टाकाय टाक.
बघा मित्रांनो, प्लेटमध्ये काढलं बघा नूडल्स आणि कोबी मंचुरी. हा आहे चटणी आणि इकडं कोबी तुम्ही बघू शकता. मस्तपैकी कोणा कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला सांगा बरं पटकन कमेंटमध्ये. <laughs> मला तर खूप आवडतं बरं का, मला तर आवडतं आहे. का इकडं टाकीला पाणी सोडलं होतं, मोटर बंद केले. जानू त्यांच्या पप्पाच्या बसली वर चढून. बाई जानूचं लय आहे का. आंब्याची चटणी केली हो. हे नूडल्स, कोबी मंचुरियन आणि इकडं सकाळचं थोडं मेथीची भाजी राहिलेली आहे. आणि जानू बघा कसं फिरते येड्यावानी, येडा येड खाण्यासाठी कसं करते बघा आता. आता जेवण करतो आम्ही पण मस्त पैकी बसून. खावा.
नमस्कार.
नमस्कार करू नको, चमत्कार करू नको, खा आधी.
हा हा
नमस्कार.
हम्म ह्याच्यासोबत सॉस पाहिजे, टोमॅटो केचप.
टमाटर सॉस आहे.
बास मला. हा त्याच्यात ठेवा, त्याच्यासोबत चांगलं लागतं ते.
चल.
हम्म
केचप केचप
हा हम्म आकी कुठे
केचप मम्मी केचप.
पप्पा आणला नाही.
हम्म कुठे ते?
तुझं दे का संडीला माझे दे खुसत
हम्म हा
खाली.
ಆ ಪ್ಲೇಟ್ ಹರಿತ್ರ ಜಾಂದು
हम्म
ಪ್ಲೇಟ್ ತಗೊಂಡು.
घेते थांबा.
ಹಾಂ ಎಲ್ಲ ತಿರುಗಾಡುವ
हम्म तुम्ही कशाला हे केलाय मग? ते काढा म्हणून कोण सांगितलंय तुम्हाला?
मला मला
ನಂದೇ.
एकामध्ये घाला की सर्वांना होतंय.
मला मला.
तर चला मित्रांनो, बाय बाय. नवीन असेल तर subscribe, like, share. Bye, take care.